नमस्कार, आपण पाहताय सोलापूर न्यूज. केंद्रीय सतर्कता आयोग, भारत संस्कार, नवी दिल्लीद्वारा प्रमाणित. भ्रष्टाचार विरोधी आक्रोश, महाराष्ट्र राज्य. श्री विठ्ठल भाऊ वनवारे, संस्थापक अध्यक्ष.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेच्या वतीने आज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटण्यासाठी आलो होतो. सोलापूर जिल्ह्यातले माळशिरस, करमाळा, बार्शी, अक्कलकोट, मोहोळ या सर्व भागातले पदवीधर अंशकालीन कर्मचारी, महिला आणि पुरुष या ठिकाणी उपस्थित होतो. शासनाने सोलापुरात 198 शाळेमध्ये 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ठिकाणी एक नियमित शिक्षक आणि एक कंत्राटी शिक्षक असे पदं भरणार आहेत. या कंत्राटी पदं शिक्षक भरण्यासाठी शासनाचा ग्रामविकास विभागाचा 2019चा जो GR आहे की कंत्राटी विभागात अंशकालीन कर्मचाऱ्यांना नेमणूक करावं. यापूर्वी 2018ला या जिल्हा परिषद विभागाने, शिक्षण विभागाने पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची कागद पडताळणी केलेली होती. त्यानंतर CETचा विषय आला, TET झालं, पण ह्या वर्षी पुन्हा कंत्राटी शिक्षक भरणार असल्याने आमची मागणी एकच आहे की आमच्यातले जे कोणी शिक्षक B.Ed, B.Ed, BPEd असतील या पात्र शिक्षकांना त्यांच्या कागदपत्राची पडताळणी करून तात्काळ त्यांना कंत्राटी पदावर नेमणूक द्यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्या मागणीचा निवेदनाची प्रत माननीय संबंधित शिक्षण विभागाचे लिपिक माने यांच्याकडे आलेला आहे. ते लवकरच प्रस्ताव दाखल करू असं आश्वासित त्यांनी यावेळी केलेलं आहे.
आत्तापर्यंत कुठली कारवाई झाली नाही सर? सध्या काय?
आतापर्यंत या सोलापूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षण विभागात कंत्राटी पदावर पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना भरण्याकरता कोणतीही कारवाई केली नाही. पण इतर जिल्ह्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, औरंगाबाद असेल, या ठिकाणी D.Edवर कंत्राटी शिक्षक पदं आमचे पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना भरलेले आहेत. पण सोलापुराच्या शिक्षण विभागाने याबाबतीत चालढकल करत असल्याचे दिसून येत आहे.
सर, किती भरले आहेत सर? जिल्ह्यामध्ये किती भरले आहेत अंदाज?
सोलापूर जिल्ह्यामध्ये पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची जी 1200ची यादी होती, त्यामध्ये आता 600 ते 700 फक्त शासनाच्या वेबसाईटवर शिल्लक आहेत आणि पदवीधर अंशकालीनमधील D.Ed., B.Ed. आणि BPEd धारक हे 104 आहेत. हे मान्यताप्राप्त शैक्षणिक अर्हता पास झालेले आहेत आणि तशा लोकांची यादी मान्य शिक्षण विभागाने केलेली आहे. त्याच्यावर आत्ताही एकदाही कुणाला अजून नियुक्ती दिलेली नाही. आता शासनाने D.Ed. B.Ed. ते कंत्राटी भरणार आहे, त्यासाठी चालू.
अरे माझ्यापाशी काय एकटंच आहे, तुझ्या तू ये.
आता तुम्ही बाजूला उभा राहा, बाईट घेणार आहे.